करू. स्वामी श्री चक्रधरांच्या श्रीमुखातून निघालेलं परावाणी आणि या परावाणीच्या माध्यमातून नागदेव आचार्यांना स्वामींनी परा आणि गिरा दोन वाचेच्या माध्यमातून सांगितलेलं तत्वज्ञान आणि या तत्वज्ञानाच्या ग्रंथाच्या माध्यमातून आपण जे काही कृतकर्म करतो त्या कृतकर्माच्या माध्यमातून मिळणारे साध्य फळ वाईट कर्माचं मिळणारं साध्य फळ म्हणजे चौकडी. आणि या चौकडीच्या दुःखाच्या माध्यमातून आपण हे चौकडी विस्तार रूप ऐकत आहात. कलियुगी जन्म मात्रे चौकडीपर्यंत नरक असं आपल्याला काल या ग्रंथकारांनी सूत्र सांगितलं. त्याच्यामध्ये कली आणि युग या दोन शब्दाचे अर्थ आपण विस्तारपूर्वक श्रवण केले. आता जन्म पुढचा शब्द आहे कलियुगी जन्म. म्हणून जन्माचा विस्तार करतात ते पिंडाकृती वाचक जन्म.
मनुष्य देहाचा निफज साता मासा नवा मासा, प्रत्येक जीवाचा जन्म होतो मानव मातेच्या गर्भातून. कोणी 7 महिन्याचे असते, कोणी 9 महिन्याचे असते. आणि असा हा होणारा जन्म, या जन्माच्या माध्यमातून मात्र जन्म झाल्यानंतर किंवा जन्म होण्याच्या आधी मात्र या टीकाकारांना मात्र शब्दाचा अर्थ या ठिकाणी चौथा हिस्सा असं सांगितलेलं आहे. आता तुम्ही चौथा हिस्सा कोणता समजसाल की 100 वर्षाचं आयुष्य आहे आणि 100 वर्षाच्या आयुष्याचा चौथा हिस्सा म्हणजे 25 वर्ष. शता आयुष्याचा संपूर्ण आणि त्याचा मात्र म्हणजे 25 वर्ष असं जर समजलं तर नाही, कारण ही चौकडी गर्भामध्ये वेड्या पिशालाही लागते. जो गर्भामध्ये वेडा आहे, गर्भामध्ये पिसा आहे, त्याला लागते. आणि तो जर जन्म झाल्यानंतर 25 वर्षाच्या वयाला जर लागली असती तर यांना लागली नसती, वेड्या पिशांना ती चौकडी लागली नसती. म्हणून तेही या चौकडीच्या याच्यात लाभतात. म्हणजे त्यांचं आपल्याला याच्यात प्रतिपादन करायचं आहे. फक्त निराकरण कोणाचं केलं की चौकडी कोणाला लागत नाही, चौकडीचे दुःख कोणाला होत नाही, पशुदिक, 4 पायाचे असो 2 पायाचे असो, जे मनुष्य देहा खालचे पशु आहेत, पक्षी आहेत, जे वनचर आहेत, कोणताही प्राणी असो, त्याचं निराकरण केलं, त्याला चौकडी लागत नाही. का म्हणून? सामर्थ्य फळ. ज्याप्रमाणे तुम्हाला वाटेल की सामर्थ्य फळ आहे, सामर्थ्य जो कलियुगात जन्मला त्याला लागायला पाहिजे होते. पशुही कलियुगात जन्मले, मग का त्यांना लागत नाही? तर त्यांनी उदाहरण दिलं. जर असा जर तुम्ही या ठिकाणी सामर्थ्याचा अर्थ केला की सामर्थ्याने लागली, प्रत्येक ठिकाणी सामर्थ्याने लागली असं म्हणतायत, इथं जर लागली असं जर म्हटलं तर ईश्वर संबंधासारखं ईश्वराचा संबंध कोणालाही हो, पशुला हो, पक्षीला हो, माणसाला हो, जळाला हो, सर्वाला एकच गती आहे. ते सामर्थ्य फळ आहे त्या ठिकाणी. ईश्वर अवताराने पशुला हात लावला तरी त्याला भोगभूमीमध्ये मनुष्य देह होत. ट्रेनच्याला जरी हात लावला तरी भोगभूमीमध्ये संबंध फळ होत. तो सामर्थ्याचा अर्थ तिथं बोलला जातो. तसा जर अर्थ इथं सामर्थ्याचा बोलला असता तर या पशूंना सुद्धा चौकडी लागली असती, असा इथं नाही. म्हणून सामर्थ्य क्रियेचं अनुसंधान इथं जर लावायचं असलं तर सामर्थ्यही आहे आणि क्रियाही आहे. ही क्रिया याला मागच्या कृतयुगापासून घडत आलेली आहे, म्हणून याला नरक झाले. तर मात्र शब्दाचा अर्थ अल्पकाळवाचक होतो. मग त्याचा अर्थ काय आम्हाला कळाला नाही. तर ते म्हणतात देवता अधिष्ठित समूह. देवतेचा आपल्या मानव मातेच्या गर्भात प्रत्येक अवयव जेव्हा येतो होतात, एकदम मोठं नाही. ती माता साता मासाची असो का नवव्या महिन्याची असो, साता मासा हो नऊ मासा हो, याचा मात्र म्हणजे चौथा हिस्सा. इथं काय सांगितलंय? मात्र म्हणजे चौथा हिस्सा.